मुखातून वेद बोलणारे ज्ञानेश्वर महाराज पुन्हा जन्माला आलेले नाहीत. फिरविले देऊळ जगा माझी ख्याती, नामदेवा हाती दूध प्याला. माझ्या नामदेवरायांच्या हातून दगडाची मूर्ती दूध प्याली, हे पुन्हा शक्य झालेलं नाही. इतकंच नाही, सदेह वैकुंठाला तुकाराम महाराज गेले, हे पुन्हा शक्य झालेलं नाही. मेलेलं माणूस पुन्हा जिवंत आतापर्यंत करता आलेलं नाही. विज्ञान युगातली ही 8 आश्चर्य पुन्हा करता येऊ शकतात, पण वारकरी संप्रदायाच्या संतांनी जे आश्चर्य केलं ते जगाच्या पाठीवर कोणी सुद्धा करू शकत नाही. म्हणून आपण सगळे बघतोय एवढी मोठी पंढरपूरची वारी आहे, हजारो लाखो करोडो भाविक आहेत, पण बिना आमंत्रणाचे सगळे भाविक कुठे आहेत? पंढरपूरच्या वारीला. तुम्ही कधी असं ऐकलंय की पंढरपूरच्या वारीमध्ये हाणामारी झाली आणि पोलीस कंप्लेंट झाली? तुम्ही कधी असं ऐकलंय की पंढरपूरच्या वारीमध्ये खूप मोठा बॉम्ब ब्लास्ट झाला आणि सगळेच्या सगळे वारकरी गेले? असं कधीच नाही. कारण की चाले हे शरीर कोणाची या सत्ते, कोण बोलवी तो हरिविन. एवढे लाखो भाविक माझ्यासाठी येत आहेत ना, तर माझी काळजी घेणं त्याची खबरदारी आहे. जगाच्या पाठीवर वारकरी संप्रदायासारखा विक्रम ना कुणी करू शकलं ना कुणी करू शकणार. ही साधू संतांची ताकद आहे. विठ्ठल.